रिझल्ट नव्हते. म्हणजे ॲलोपॅथिकमुळे कसं म्हणजे कधी कधी कशी तब्येती वगैरे खराब व्हायची आणि वातावरण वगैरे जसं चेंज झालं म्हणजे सर्दी, खोकला, ताप वगैरे येतेच ना, तर याच्यामुळे म्हणजे म्हणजे गोळी खायची, मी दवाखान्यात जायची. तर मग त्याच्यामुळे कसं मी घेतली का रात्रभर झोपायची नाही, ॲसिडिटी एवढी वाढायची का असं वाटे की म्हणजे अटॅक येते का का, एवढा म्हणजे मला त्रास होत होता. मी आमच्या मॅडमकडून मी प्रोडक्ट घेतले, म्हणजे ॲसिडिटीसाठी ॲलोवेरा ज्यूस म्हणून मला ॲलोवेरा ज्यूस आणि मी पंचतुलसी घेतली, तर मला याच्यामुळे मला इतका फायदा झाला, इतका फायदा झाला का मी म्हणजे बरेचशा आता महिला, मुलं, लेडीज, जेंट्स म्हणजे सगळेच म्हणजे बिमारीनं म्हणजे त्रस्त आहेच ना. तर मी पण ठरवलं, जसं की मॅडमनी ठरवलं की आपण पण लोकांना हेल्थ म्हणजे बरं करायचं बा, तर मी पण ठरवलं का आपण पण म्हणजे लोकांच्या घरोघरी जाऊन म्हणजे जेही लोक ओळखीचे लोक यांच्या माध्यमातून तर आपण त्यांना जाऊन आपण हेल्थबद्दल माहिती वगैरे देऊ बा म्हणून. जसं आता माझ्या बहिणीला म्हणजे कसं की गाठी आल्या होत्या गळ्याला, असं वाटतं की कॅन्सर झाला का का, म्हणजे तिचंही म्हणणं होतं का आपण आईला बोलून घ्या, म्हणजे ताई म्हणजे तुम्ही बहिणी सगळे यावा भेटायला, म्हणजे म्हणजे कसं आम्ही घाबरून गेलो, म्हणजे असं का झालं बा. तर मग माहीत आहे मी 8 दिवस मी माझ्या बहिणीकडे राहिले, मी स्वतःच्या हाताने तिला औषधी दिल्या, म्हणजे हे ज्यूस दिले, म्हणजे औषध म्हणून नाही, हे ज्यूस आहे म्हणजे पिऊ शकतो आपण. तर तिला मी 8 दिवसामध्ये म्हणजे इतका आराम पडला की मला म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आला की आपण म्हणजे देऊ शकतो कोणालाही. जेही आता कोणाला कॅन्सर आहे, BP आहे, शुगर आहे, थायरॉईड आहे, तर अजून पाईल्स आहे, आणखी ॲसिडिटी आहे, डोळ्याचे पण त्रास भरपूर आहे ना लोकांना. डोळ्याचे म्हणजे कुठेही जा म्हणजे डोळ्याचे त्रास म्हणजे कोणाला जवळचं दिसत नाही, दूरचं दिसत नाही, मोतिया बिंदू आला आहे.
हा बोला जी. हा बोला ना. हॅलो.
तर याच्यापासून जर हा जर ड्रॉप टाकला म्हणजे तुलसी, अद्रक, हनी हे हानिकारक आहे का आपल्याला, तर हे त्याच्यापासून हे ड्रॉप बनवलेला आहे.
हा बोला ना, बोला ना. हॅलो. हा बोला ना, मी ह्या इथं आहो.
एक जर थेंब टाकाल ना तर तुम्हाला 100% सांगतो, तुम्हाला जवळचा दिसेल, दूरचाही दिसेल ना, सुईमध्ये धागा जरी नसेल जमत टाकणं तेही तुम्हाला त्रास होणार.
हॅलो. हा बोला ना.
10 वर्षाच्या वर कोणीही ड्रॉप टाकू शकते हा. आणि आणखी हे म्हणजे हे ऑइल आहे, जेसी ऑइल, जसे तुमचे टोंगळे वगैरे दुखते म्हणते ना, तर तुम्ही कुठेही म्हणजे 10 थेंब लावा जिथे दुखते तिथे. तुमच्या छाती दुखत असेल, पाठ दुखत असेल, डोकं दुखत असेल, सर्दी असेल, 2 थेंब टाकून जरी तुम्ही त्या पाण्यामध्ये जर टाकून घेतला, वापरा त्या सगळ्यांना, छोटे मोठ्यांना, तुम्हाला तुरंत आराम पडेल. इतकं छान म्हणजे हे जेसी ऑइल पण आहे. आणखी त्याच्यानंतर हे इम्युनिडॉग म्हणजे असं आहे की एक हेल्थ टॉनिक आहे. जर तुम्ही जर म्हणजे वर्षातून एकदा जरी म्हणजे 2 बॉटल जरी घेतल्या तर तुम्हाला म्हणजे कोणतीही बिमारी होणार नाही.
हो या या लवकर या.
जसं आपल्यासारख्यांनी पण जर घेतलं ना म्हणजे हे खूप म्हणजे चांगलं असते, हानिकारक नाही आहे.
हो इथंच आहे, भाषण देत आहे. हा ठीक आहे. गाडीचे लोक येऊन राहिले, ठराविक लोक आहे. मी बोलवलं पण फोन आला तर कुठं आले.
आणि किडजी डॉग हे मुलं वगैरे आजकाल अभ्यास नाही करत, चिडचिड करते, वातावरण खराब झालं तर सर्दी, खोकला, ताप म्हणजे हे होतच राहते, होतच राहते, होतच राहते ना. मी पण माझ्या मुलगी आता 13 वर्षाची आहे, ते पण नुसती म्हणजे दवाखान्यात नाहीच असं वातावरण झालं म्हणजे हो व्हायचंच तिला, तर दवाखान्यात नेते तर तिला म्हणजे मूळव्याधीचा त्रास इतका त्रास का विचारू नका. तर मग मी पण म्हणजे ते किडजी डॉग वगैरे दिला आहे मुलींना, 1 वर्षापासून तर 20 वर्षापर्यंत आरामात कोणालाही देऊ तर साईड इफेक्ट काहीच नाही त्याचे पण.
इतके छान बेहतरीन रिझल्ट आहे. आज म्हणजे मी बऱ्याचशा यांनाही म्हणजे मी प्रोडक्ट दिले आहे, शुगरसाठी पण दिले आहे.
हो, घेतले मी.
श्रीखंडे सरांना पण दिले आहे आणि बऱ्याचशा म्हणजे एरियामध्ये पण दिले आहे. पिंपल्ससाठी म्हणा किंवा ब्युटीसाठी, शेती, गाईचं खाद्य, म्हणजे जे गाय आता डिलिव्हरी झाल्यावर ते दूध देते ना, जसं आपण त्यांना चाऱ्यामध्ये जर दिला आपण तर एक गडवा जे देत असेल तर चार गडवे ते दूध देणार. इतकं छान म्हणजे बेहतरीन प्रोडक्ट आहे. बाकीची माहिती मग मॅडम देतातच.
सांगा मॅडम.